महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेत राज्यातील नऊ हजार तीनशे ब्याऐंशी शाळांचा निकाल शंभर टक्के लागलाय, तर राज्यातील अडतीस शाळांचा निकाल चक्क शून्य टक्के लागलाय. गेल्या वर्षी शून्य टक्के निकाल लागलेल्या शाळांची संख्या त्रेचाळीस होती. यंदा शून्य टक्के निकालाच्या शाळांची संख्या कमी झाली आहे हे खरं आहे, पण शून्य टक्के निकाल असणाऱ्या शाळांचं नेमकं करायचं तरी काय, हा गमतीशीर प्रश्न आहे. अर्थात कोकण आणि Kolhapur विभागात एकाही शाळेचा निकाल शून्य टक्के लागलेला नाही ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणावी लागेल. एक ते सव्वीस मार्च या कालावधीत यावर्षी दहावीची परीक्षा झाली. मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती, उर्दू, कन्नड, सिंधी, अरेबिक किंवा देवनागरी आणि तेलुगू अशा आठ माध्यमांसाठी राज्यातील तेवीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी माध्यमिक शाळांमधून पंधरा लाख साठ हजार एकशे चोपन्न विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. त्यापैकी पाच लाख अठ्ठावन्न हजार एकवीस विद्यार्थी प्रावीण्य प्रथम श्रेणीत, पाच लाख एकतीस हजार आठशे बावीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत, तीन लाख चौदा हजार आठशे सहासष्ट विद्यार्थी द्वितीय श्रेणीत आणि एकोणऐंशी हजार सातशे बत्तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. दरवर्षी दहावीच्या निकालात वाढ होतीये आणि विद्यार्थ्यांच्या टक्केवारीचा आलेख उंचावतोय. तरीही यंदा राज्यातील अडतीस शाळांचा निकाल शून्य टक्के लागलाय. त्यातील काहींची पटसंख्या कमी आहे तर काही शाळाच बंद पडल्यात, त्यामुळं शून्य टक्के निकाल दिसतोय. मात्र शाळा अस्तित्वात असूनही शून्य टक्के निकाल लागलेल्या शाळांच्या अस्तित्वावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.